सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. संविधानाचा अभ्यास करताना पर्टिक्युलरली सिटिझनशिप वाचताना कधी गोंधळ होतो तो कोणत्या शब्दाचा, तर डोमिसिलिटी हा जो आहे शब्द, याचा गोंधळ होतो. residence, डोमिसिलिटी हे शब्द आपण संविधानामध्ये ऐकतोय, वाचतो, लिहिलेले आहेत, तर त्याचा प्रॉपर अर्थ काय ते कळणं गरजेचं आहे. ते कळलं नाही का गोंधळ होतो, है ना. तो होऊ नये म्हणून आजचा हा कॉन्सेप्ट काय आहे, अधिवास विरुद्ध वास्तव्य किंवा domicile वर्सेस residence. पाहायचा, समजून घ्यायचा, एकदम छोटासा कॉन्सेप्ट आहे, मस्तपैकी मस्त कॉन्सेप्ट आहे. चला पाहून घेऊया. आता दोघांच्या याच्यामध्ये सर्वात महत्वाचं, सोप्या भाषेमध्ये, एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो, है ना, ते म्हणजे हक्काचं घर आणि बाहेरचं घर, घरवाली बहारवाली, बहारवाली नाही बाहेरवाली, है ना, नाही तर तुम्ही म्हणा बहारवाली, बाहेरवाली, है ना. हक्काचं घर म्हणजे लग्नाची बायको कोणाच्या राह, तुम्ही म्हणा सर राह, तो नाही, हक्काची हक्काची लग्नाची बायको, बाकीच्या मोजायला नको लागा स्वतःच्या गर्लफ्रेंड, आला आफत बाबा पोट्टे ना लमचे, का तसं नाही करायचं, हा ना, मोजून है ना, तसं करायचं नाही, अभ्यास करायचं, इकडे लक्ष द्या, चालले तिथं बोट मोजाले लमचे. हा, अधिवास domicile याचा अर्थ कायमचं घर, परमनंट होम, एकदम लिटरल याच्यात. आणि residence है ना, रहिवास किंवा वास्तव्य, तात्पुरते घर, टेम्पररी होम. कसं काय, तर बघा खूप सुंदर व्याख्या बघा कशी आहे, व्याख्या लक्षात घ्या. कायमचे वास्तव्य करण्याच्या हेतूने असलेली जागा, a place, a place where intent to live forever. कायमचं मला इथं राहायचं आहे बाबा, इथं मला कायमचं राहायचं आहे, असं जेव्हा व्यक्ती ठरवतो, हेतू निश्चित करतो, ती जी जागा राहील त्याला काय म्हणू आपण, domicile. आणि सध्या जो तिथे राहतो, सध्या राहतो, सध्या राहतो, प्लेस वेअर करंटली लिव्हिंग, याला म्हणतो residence, वास्तव्य, रहिवास. तो म्हणा सर हे बी जागा ते बी जागा, मी तर इथं परमनंट राहतो आणि तिथंच मी राहतो, बरोबर आहे. तर दोन्ही बी एक होऊ शकते. Domicile can be a residence, domicile can be a residence, but residence cannot be a domicile. लक्षात ठेवा.
अधिवास वास्तव्य होऊ शकतं, कारण वास्तव्याशिवाय अधिवासच होत नाही. क्लिअर? वास्तव्याशिवाय अधिवास होत नाही. जिथे तुम्ही राहता तिथे परमनंट राहायचं आहे, ते म्हणजे domicile. आणि जिथे तुम्ही राहता पण तिथं राहायचं नाही. उदाहरणार्थ की तुम्ही आता कॉम्पिटेटिव्हच्या अभ्यासासाठी आपलं घर सोडून कुठंतरी गेलात, गेलात की नाही? नसन गेलात तर ज्याची इच्छा असन तिथं जातो बा, तर तिथं का परमनंट राहणार आहे का? नाही. घरच्या बाजूची आठवण म्हणजे घरची तर आठवण येतेच, येते की नाही? वापस येते ना, दिवाळीत वापस, दसऱ्यात वापस, थोड्याशा सुट्ट्या राहिले वापस येते का नाही? नाही काही तर काय नाही, नाही रिझल्ट आणल्याशिवाय तर मी जात नाही, तर तो राहीन चार पाच वर्ष तिथं, पण वापस तर येईन ना, बरोबर आहे, राईट? म्हणजेच काय तर असं कायमचं वास्तव्य करायची जागा जिथे इच्छा आहे. अजून एक खास गोष्ट, तो residence कुठेही करत असो, तो वास्तव्य कुठेही सध्या करत असो, पण त्याच्या परमनंट जिथे त्याला राहायचंच आहे फॉर एव्हर, तिथे येण्याची इच्छा सुद्धा आहे. Intent to return, not intent to live forever, not only intent to live forever. तिथे केवळ राहायची इच्छा परमनंट हेच नाही, तर कुठे गेला तर परत येण्याची इच्छा सुद्धा. लक्षात घ्या. क्लिअर? कॉन्सेप्ट क्लिअर झाला? बरोबर आहे, राईट? आता बघा, त्याच्यामुळे आता domicile बघा, एका वेळेस एकच domicile मिळते, एका वेळेस एकच domicile, कारण डोमिसिलिटी जो आहे, डोमिसिलिटी अधिवास, it's a basic fundamental aspect of citizenship. कुठल्याही जगात कुठेही तुम्ही नागरिकत्व घ्या तर तुम्हाला डोमिसिलिटी हा बेसिक क्रायटेरिया विचारतात. तू इथं राहते का रे बापू, किती दिवसापासून राहते, लक्षात आहे. त्यामुळे डोमिसिलिटी कसा आहे, हा सिटिझनशिप रिलेटेड आहे, म्हणून एका वेळेस एकच, कारण हे परमनंट पण आहे, तिथेच राहायची इच्छा आहे फॉर एव्हर, म्हणून ते एकच असेल. फॉर एव्हर राहायची इच्छा एकाच ठिकाणी जागोजागी, तर त्याचं काही खरं नाही, त्याचं तो कामाचा नाही. नाही, इथं कसं आहे की एकाच वेळेस, इथं एकाच वेळेस एकच, इथं एकाच वेळेस तो एकापेक्षा जास्त. त्याला विचारला, बापू करंट ऍड्रेस रे, म्हणते कोणता सांगू, करंट ऍड्रेस कोणता सांगू? अरे तर कोणता म्हणजे एकच नाही, सकाळचा मला सांग, दुपारचा, रात्रीचा, संध्याकाळ, बरोबर आहे ना? काहींचे ऍड्रेस बदलत राहील, म्हणजे एकाच वेळेस एकापेक्षा जास्त ऍड्रेस राहू शकतात. तर हा जस्ट काय परमनंट ऍड्रेस, हा कसा आहे, याला काय म्हणू आपण? परमनंट ऍड्रेस. आणि हा काय करंट ऍड्रेस आपला नाही का फॉर्मवर छापून येते त्याच्यासारखा. क्लिअर झाला? कॉन्सेप्ट क्लिअर झाला? आता लक्षात घ्या, domicile कशाला आवश्यक आहे? residence आपला पत्ता बा मी इतर इतर आहे तो येऊन जा, पत्र वत्र आलं तर ठीक आहे, बरोबर आहे. पण domicile हा लीगल कॉन्सेप्ट आहे, domicile हा सिटिझनशिप रिलेटेड कॉन्सेप्ट आहे, तो नागरिकत्वाशी रिलेटेड आहे, कायद्याशी रिलेटेड आहे आणि म्हणून त्याचं महत्व सुद्धा अनन्यसाधारण आहे. तर आता जर आपण बघितलं डोमेसाईलचा कॉन्सेप्ट तर आपल्याला तीन बाबी दिसतात. डोमेसाईलच्या आधारावर आपल्याला काय दिसतंय तर एक मतदानाचा अधिकार. लोक नाही का इलेक्शन आहे म्हणून चालले बिहारले, बिहारी लोक बिहारले, महाराष्ट्राचे कुठे असतील महाराष्ट्रात. आपण पाहतो ना गावचे इलेक्शन आहे तर लोक गावाला जाते, जाते की नाही? माया गाव हो म्हणते, तिथं माया मतदानाचं हे आहे म्हणते, तो व्होटिंग राईट मिळते, खूप महत्वाचं आहे. मी इथं राहतो म्हणून मला इथं मतदानाचा अधिकार तर जमन का? का नाही जमणार? कारण त्याचे दहा घर असतील तर दहा ठिकाणी मतदान करणार. म्हणून मतदान कशाशी रिलेटेड आहे? डोमिसिलिटीशी, अधिवासाशी निगडीत आहे. लक्षात आलंय? दुसरं, शासकीय बेनिफिट जे आहेत, शासकीय सवलती इंडियाच्या कॉन्टेक्स्टमध्ये, भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये मेडिकलच्या सीट महाराष्ट्राच्या, महाराष्ट्र domicile पाहिजे बाबा, महाराष्ट्राच्या आपला भेटते, इंजिनिअरिंगच्या सीट आहे का नाही? बरोबर आहे ना? राईट. हे बेनिफिट जे आहे शासकीय बेनिफिट, पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना बिहार वरून आलेल्या बाईले भेटन का? तुम्हाला सांगते घेणारच नाही, तिला दहा हजार भेटत ते असो, पण ते घेणार का नाही? तिला नाही भेटणार. बाहेर महाराष्ट्रातल्याच बाईले domicile, शासकीय सवलती, बरोबर आहे. कायदेविषयक बाबी, काही लिगल आस्पेक्ट असतात, ओनरशिपचे आहे, ऍसेटचे आहे, प्रॉपर्टीचे आहेत, इन्कम टॅक्सच्या बाबतीमध्ये आहेत, याच्यासाठी सुद्धा डोमिसिलिटी अत्यंत महत्वाची आहे. गेटिंग the point? लक्षात आला? कॉन्सेप्ट लक्षात आला? residence हा केवळ राहण्यापुरता टेम्पररी आहे, है ना. जसं एनआरआय भाऊ घेतला तर तिथं परमनंट नाही गेला आहे, नॉन रिलायबल म्हणजे नॉन रेसिडेंट आहे, त्याचा परमनंट इथंच राहील, त्याला तिथली सिटिझनशिप मिळाली नाही.
क्लिअर? ओके, चला आता आपण बघूया भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये डोमिसिलिटीचे काय आहे. तर संपूर्ण भारत सिंगल सिटीजनशिप आहे, मग domicile सिंगल आहे, बरोबर आहे. परंतु भारतामध्ये राज्यांना कल्याणकारी योजना राबवण्यासाठी संविधानाने अधिकार दिलेले आहेत. मग ते राबवण्यासाठी तो राज्यातील जनतेला, राज्यातील नागरिकांना तो बेनिफिट देईल, त्याचे फंक्शनल ऑटोनॉमी आहे राज्यांची, आणि त्याच्यामुळे आपल्याला काय दिसते, सिंगल सिटीजनशिप आणि for that single domicility consider केल्या जाते, but for the benefit of the government schemes and other all other facility, scholarship वगैरे जे आहे त्यासाठी domicile ची आवश्यकता असते. आणि त्यामुळे भारतामध्ये विविध राज्यांमध्ये विविध क्रायटेरिया आहेत, वेगवेगळे क्रायटेरिया प्रत्येक राज्याने आपल्या हिशोबाने बनवले आहेत. तर ते कुठले क्रायटेरिया पण सर्व यांच्यात हे लागू होतात, यातले काही हे एलिमेंट राहतील पण हे सर्व लागू होतात. तर कोणकोणते? पहिल्यांदा वास्तव्य कालावधी. एखाद्या राज्यामध्ये, भारतातील एखाद्या राज्यामध्ये भारताचा नागरिक, लक्षात घ्या दुसरं कोणते, भारताचा नागरिक हा किती वर्ष राहतो वास्तव्य, तरच त्याला domicile certificate मिळेल. तर त्याची रेंज आहे तीन वर्ष ते वीस वर्ष. काही राज्यामध्ये तीन वर्ष, जसं दिल्लीमध्ये तीन वर्ष रेसिडेंट असेल प्रूफ की मी तीन वर्षापासून राहतो, तर त्याला domicile certificate मिळेल. महाराष्ट्रामध्ये किती किती? यस, पंधरा वर्ष, फिफ्टीन इयर्स, फिफ्टीन इयर्स. कर्नाटकामध्ये सातच वर्ष, सेवन इयर्स, है ना. तर म्हणजे काय दिसतं, प्रत्येक राज्यात आणि युनियन टेरिटरीमध्ये वेगवेगळे residence नॉर्म आहेत, किती वास्तव्याचा कालावधी आहे, बरोबर आहे, राईट. त्या व्यतिरिक्त इतर जे नॉर्म्स आहेत, जे कंडिशन्स आहेत, जे मानदंड आहेत, ते म्हणजे पालकांचं, जर मायनर असेल तो मायनर असेल तर पालकांचं वास्तव्य त्याला महत्वाचं आहे. पालक जिथे राहत असतील, स्टुडंट असेल तर पालक जिथे राहत असतील त्याच्या आधारावर domicile मिळतं. मालमत्ता मालकी, एखाद्याची प्रॉपर्टी आहे, जायदाद आहे एखाद्या ठिकाणी, पुश्तैनी जायदाद आहे, त्याचा तो क्लेम झाला, प्रूव्ह झाला की तिथे त्याला domicile भेटू शकतं त्या राज्याचं, है ना. भारतीय नागरिकत्व हा सुद्धा एक मानदंड, कारण की इंडियन सिटीजन नाही तर त्याला इंडियाच्या कोणत्याही राज्यामध्ये डोमिसिलिटी मिळणार नाही. क्लिअर? Okay, right. इकडे वैवाहिक स्थिती, मॅरिटल स्टॅटस, पर्टिक्युलरली वुमन्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये इंडिया पॅट्रिआर्कल आहे, त्याच्यामुळे वुमन्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये स्त्री लग्नानंतर आपल्या नवऱ्याच्या घरी जाते, खैर आजकाल तर ना नवरा ना बायको भलत्याच घरी जातात लमचे दोघे, बरोबर आहे, न्यूक्लिअर फॅमिली आली, पण तरी सुद्धा वैवाहिक स्थितीमध्ये तिचं residence चेंज होतं आणि त्याच्याही आधारावर हा पण मानदंड आहे, त्याच्या आधारावर तिला त्या राज्याचं domicile मिळू शकतं. व्होटर I D, voter लिस्टमध्ये जर नाव असेल तर त्याला सुद्धा त्या राज्यातली डोमिसिलिटी मिळू शकते. Getting the point? These are the criteria for getting the domicility certificate in India. ज्या ज्या राज्यात तुम्हाला पाहिजे असेल हे क्रायटेरिया तिथे अप्लाय होतात. मग काय बाबा याच्यासाठी डॉक्युमेंटेशन तर लागेल है ना, तर काय काय लागतात? तर वास्तव्याचा पुरावा हे पहिलं प्रूफ. वास्तव्याच्या पुराव्यानंतर ओळखपत्र, आयडेंटिटी प्रूफ आणि त्याच्यानंतर आवश्यक इतर जर डॉक्युमेंट असतील तर ती मागितल्या जातात, बरोबर आहे. पहिला आहे वास्तव्याचा पुरावा, proof of residence, ration card आहे, शिधापत्र, आधार कार्ड आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे, है ना. ओळखपत्रामध्ये पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, व्होटर I D आहे, ते मागितल्या जाते. इतर दस्तावेजामध्ये बर्थ सर्टिफिकेट मागितल्या जाते किंवा मायनर असेल तर पॅरेंटचं प्रूफ मागितल्या जाते की तो पॅरेंट इथे राहत होते का, पालक राहत होते का, हे मागितल्या जाते. आता कोण देऊ शकतं? Who is authority to issue the domicile certificate? तर महसूल विभागाला हे अधिकार दिलेले आहेत, रेव्हेन्यू डिपार्टमेंटला, आणि district magistrate, sub divisional magistrate आणि तहसीलदार हे जे आहेत हे प्राधिकृत अधिकारी आहेत domicile certificate देण्याकरिता. क्लिअर कॉन्सेप्ट झाला? आता domicile अँड रेसिडेंट मध्ये जांगडगुत्ता होईल का, लोचा होईल का? नाही. वाचताना सावधानीनं वाचायचा, रेसिडेंट कुठं लिहिलाय आणि domicile कुठे लिहिलाय. प्रश्न तसे बी विचारतात भाऊ, आलं लक्षात? ठीक आहे, अभ्यास करता म्हणून ऑल the best.